मी पुण्यातून लाईव्ह आहे, पुणे धायरी येथून. आमच्याकडे आत्ता संध्याकाळी साधारण 4च्या सुमारास, आत्ता 4 वाजून 15 मिनिट झाली आहेत, जोरात पाऊस आहे. खरं तर हा वळवाचा पाऊस आहे, परंतु असं वाटतंय की पावसाळ्यातला आषाढ श्रावणातला पाऊस आहे. हे बघा, गरज गरज के बरस रहा है. सगळ्या शेतात पाणी पाणी झालंय. इकडे सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. तुमच्या कोणाकोणाकडे पाऊस येतोय? तुम्ही पण कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही कोणत्या शहरातील आहेत, कोणत्या गावातील आहेत आणि तुमच्याकडे आज वळवाचा पाऊस पडलाय का, आत्ता पडतोय का? गरजतो पण आहे आणि बरसतो पण आहे. दरवर्षी आपण पावसाळ्यात एकदा तरी वळवाचा पाऊस अनुभवतो, परंतु ह्या वर्षी गेले 8 दिवस अनेक वेळेला वळवाचा पाऊस आला आणि तो अगदी असाच, म्हणजे असं वाटतच नाही की वळवाचा पाऊस आहे. ह्या पावसामध्ये कशा कशाचं नुकसान होणार कोणाला माहिती असेल तर सांगाल का? शेतात तर फक्त, शहरात फक्त जाताना येताना त्रास होणार, तारांबळ उडणार, परंतु शेतामध्ये काय काय नुकसान होणार हे शेतकऱ्याला आणि गावातील लोकांनाच माहिती. त्याच्यामुळे ज्यांना माहिती आहे त्यांनी सांगा तुमच्या शेतात काय आहे आणि ह्या वळवाच्या इतक्या जोरदार पावसामुळे काय काय नुकसान होऊ शकतं. उन्हाळ्याचे शेवटचे दिवस आहेत, पाण्याची कमतरता आहे, पाण्याची आवश्यकता आहे, त्याच्यासाठी हा पाऊस गरजेचा आहे, परंतु त्याच्यासोबतच बरंच काही तो नुकसान पण करतो. चला बाय. ज्यांच्या कोणाकडे पाऊस पडतोय त्यांनी नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.